नमस्कार, मी नूतन, Nutans recipe मराठी या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज जे आहे आपण पत्ता कोबीची कोरडी भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. ही भाजी जी आहे एकदम साध्या सोप्या पद्धतीनं होते आणि ही चवीला खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा ही जी भाजी आहे पत्ता कोबीची ह्या पद्धतीनं करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. चला तर मग आता आपण पत्ता कोबीची भाजी बनवायला सुरुवात करूया. इथे जे आहे आता आपण पत्ता कोबीची कोरडी भाजी बनवणार आहोत, तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं ते आता आपण बघूया. तर मी ज्या इथं पत्ता कोबीचा एक अडीचशे ग्रॅमचा गट्टू घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथं ज्या आहे मी हिरव्या मिरच्या एक सहा ते सात हिरव्या मिरच्या आणि सहा ते सात लसणाच्या पाकळ्या मी मिक्सरमधून फिरून घेतलेल्या आहेत. इथं मी काही कढीपत्त्याची पानं जी आहेत ती घेतलेली आहे. ह्याऐवजी तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तीही तुम्ही वापरू शकता. इथं मी थोडासा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि इथं मी हरभऱ्याची जी डाळ आहे ती भिजवून घेतलेली आहे. ही डाळ मी एक पाच ते सहा तास भिजवलेली आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही एक गरम पाण्यामध्ये टाकून ही डाळ जी आहे एक दोन तासामध्ये पण भिजते. तुम्ही फक्त ही डाळ गरम पाण्यामध्ये भिजवायला टाकू शकता. चला तर मग आता जे आहे आपण पत्ता कोबीची कोरडी भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथं आता आपण पत्ता कोबी बनवण्यासाठी इथं आपण आता ही पत्ता कोबी जी आहे ती कट करून घेऊया. तर इथं मी मागचा भाग जो आहे तो कट करून घेतलेला आहे. आता हिला आपण मध्यभागी कट करून घेऊया आणि हिला आता आपण बारीक एकदम कट करून घेऊया ह्या पद्धतीनं. अगदी मी हिला जी उभ्या पद्धतीनं आधी चिरणार आहे आणि नंतर हिला मग आडवं चिरणार आहे. पद्धतीनं आपण आपली जी राहिलेली आणखीन अर्धी कोबी आहे ती पण आपण हिला चिरून घेणार आहोत. इथं जे आहे मी पत्ता कोबी जे आहे बारीक चिरून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चला तर मग आता आपण पत्ता कोबीची कोरडी भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथं जे आहे आता मी गॅस चालू केलेला आहे आणि कढाई जी आहे मी गॅसवर ठेवून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तर मी यामध्ये दोन पळ्या तेल टाकून घेत आहे. माझी पळी छोटी आहे त्यामुळं तुम्ही तुमच्या म्हणजे आवडीनुसार किंवा तुम्हाला कसं आवडतं त्यानुसार तुम्ही तेलाचं प्रमाण जे आहे कमी जास्त करू शकता. इथं आता आपलं तेल तापलं की मग आपण यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. इथं आता आपलं तेल जे आहे ते तापलेलं आहे, तर मी यामध्ये मोहरी टाकून घेत आहे. तर मी इथं अर्धा चमच्याला थोडं कमी मोहरी जी आहे ती टाकून घेतलेली आहे आणि मोहरी तडतडली की मग आपण यामध्ये जिरेही टाकून घेऊया. इथं आता आपली मोहरी जी आहे ती तडतडलेली आहे. आता यामध्ये आपण जिरे टाकून घेऊया. जिरे पण मी अर्धा चमच्याला थोडेसे कमी जे आहे ह्या चमच्याने टाकून घेत आहे.
जिरे टाकल्याच्या नंतर जिरे आपले गुलाबी रंग झाला जिऱ्याचा की मग आपण यामध्ये आपली हिरवी मिरची आहे आणि लसूण जो आहे जो आपण मिक्सरमधून काढून घेतला होता तो टाकून घेऊया. आणि छान प्रकारे हिरवी मिरची आणि लसूण जो आहे आपण यामध्ये परतवून घेऊया. तुम्हाला जर हिरवी मिरचीचं प्रमाण कमी ठेवायचं असेल तर तुम्ही कमीही ठेवू शकता, तुमच्या इथे जसं तिखट कमी किंवा जास्त आवडत असेल त्यानुसार. हिरवी मिरची आपण परतवून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपण हळद टाकून घेऊया. हळद टाकल्याच्या नंतर हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आणि मिक्स केल्याच्या नंतर आपण यामध्ये आपण जो कढीपत्ता घेतला होता तोही टाकून देऊया आणि कढीपत्ता पण आपण यामध्ये परतवून घेऊया. कढीपत्ता आपल्याला जो आहे खूप जास्त परतवून घ्यायचा नाही आहे, कारण त्यामुळे आपल्या कढीपत्त्याचा जो वास आहे तो जातो खूप जास्त परतल्यामुळं. इथं आता आपला कढीपत्ता पण परतला गेलेला आहे. आता आपण यामध्ये आपली कोबी जी आहे ती टाकून घेऊया. कोबी टाकल्याच्या नंतर आपण हे सगळं मिश्रण जे आहे ते हलवून घेऊया. इथं जे आहे आता आपण हे सगळं मिश्रण जे आहे हलवून घेतलेलं आहे, कोबी आणि हे जे आपण टाकलं होतं. इथं जे आहे आता आपण हे सगळं एकत्रित करून घेतलेलं आहे. आता जे आहे यामध्ये आपण आपण जी डाळ घेतली होती ती डाळ पण यामध्ये आपण टाकून घेऊया. डाळ मी यामध्ये थोडीशी जास्त टाकते, तुम्हाला कमी जास्त जशा प्रमाणामध्ये डाळ आवडत असेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही टाकू शकता. मला थोडीशी डाळ जी आहे ती या भाजीमध्ये जास्त आवडते म्हणून मी जास्त टाकलेली आहे. आणि डाळ टाकून पण आपण हे सगळं जे आहे हे एकदा हलवून घेऊया या पद्धतीनं. हे आपल्याला जे आहे डाळ टाकल्याच्या नंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. भाजीला कलर जो आहे ह्या पत्ताकोबीचा छान पिवळा आलेला आहे, पण कॅमेऱ्यामध्ये जो आहे तेवढासा पिवळा जो आहे तो दिसत नाहीये. हळदीमुळे जे आहे आपल्या भाजीला छान कलर येतो. आता जे आहे यामध्ये आपण आपला जो शेंगदाण्याचा कूट घेतला होता तो पण यामध्ये आपण टाकून देऊया आणि परत एकदा शेंगदाण्याचा कूट पण यामध्ये आपण एकत्रित करून घेऊया. शेंगदाण्याचा कूट जो आहे यामध्ये आपण मिक्स केल्याच्या नंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. मीठ जे आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि हे सगळं मीठ पण आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला ही सगळी जी कोबी आहे ही एक दोन ते तीन मिनटं आपल्याला मंद आचेवर परतवून घ्यायची आहे.
इथं आता आपण ही जी कोबी आहे दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवर आपण जे आहे परतवून घेतलेली आहे. तर आता जे आहे आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. मी दोन ते तीन मिनटं ही कोबी जी आहे मध्यम आचेवर परतवून घेतलेली आहे. आता जे आहे आपण यामध्ये खाली लागू नये म्हणून अगदी थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. खूप जास्तही नाही टाकायचं, अगदी थोडंसं पोह्याच्या चमच्यानी एक चार ते पाच चमचे तुम्ही पाणी यामध्ये टाकू शकता. टाकल्याच्या नंतर यामध्ये आता आपण झाकण ठेवून घेणार आहोत आणि झाकण ठेवल्याच्या नंतर एक पाच ते सहा मिनटं आपण मध्यम आचेवर ही कोबी जी आहे ही शिजवून घेणार आहोत. तर आपण एक दोन ते तीन मिनटं झाल्याच्या नंतर परत एकदा ही कोबी जी आहे खाली लागली का हे चेक करणार आहोत आणि एकदा हिला हलवून परत यावरती झाकण ठेवून आपण ही कोबी जी आहे ती शिजवून घेणार आहोत. तर इथं जे आहे आपल्या भाजीला एक दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. आता आपण एकदा ही भाजी जी आहे ती हलवून घेऊया. तर ही भाजी आता आपण हलवून घेतल्याच्या नंतर यावर परत झाकण ठेवून घेऊया आणि झाकण ठेवून परत हिला आपण एक दोन ते तीन मिनटं परत ह्याच पद्धतीनं आपण शिजवून घेऊया. आता आपल्या भाजीवर झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं झालेले आहेत आणि इथं जे आहे तुम्ही बघू शकता आपली भाजी जी आहे बनवून तयार आहे. तर इथं आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर इथं जे आहे आपली पत्ता कोबीची भाजी जी आहे ती बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता ही भाजी जी आहे दिसायला जितकी छान दिसते तितकीच ही चवीलाही खूप छान लागते. तुम्ही या पद्धतीनं पत्ता कोबीची भाजी नक्की बनवून बघा आणि कशी वाटली हे मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलची जी लिंक आहे ती शेअर करा. चला तर मग धन्यवाद. आपण भेटूया आपल्या अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.